तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पौष्टिक अशा नाचणीचे दुप्पट तिप्पट फुलणारे पापड कसे बनवायचे. तर याला नागलीचे पापड असं सुद्धा म्हणतात, तर आमच्या भागात याला नाचणीचे पापड असंच म्हणतात. आणि पाहू शकता छान खुसखुशीत कुरकुरीत होतात बरं का.
नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण उन्हाळी वाळवण्याची आणखीन एक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे नाचणीचे पापड. तर हे पौष्टिक असे नाचणीचे पापड अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. या उन्हाळ्यात हे नाचणीचे पापड अगदी झटपट तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग पटकन या नाचणीच्या पापडाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर हे नाचणीचे पापड बनवण्यासाठी मी एक दोन दिवस नाचणी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती आणि तिसऱ्या दिवशी ही नाचणी सावलीमध्ये सुकवून गिरणीतून बारीक अशी दळून आणलेली आहे. तर भाकरीचं वगैरे पीठ असतं ते अजिबात पापडांसाठी वापरायचं नाही आहे, कारण ते नाचणी भिजवलेले नसतात, त्याच्यामुळे पापड खुसखुशीत होत नाहीत. तर पापड बनवताना नाचणी एक दोन दिवस किंवा तीन दिवस भिजवून ती सुकवून नंतरच दळून आणा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ जे आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं नाचणीचे पापड जे आहे ते कलरनं थोडेसे काळसर होतात, त्याच्यामुळे वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे पीठ हे. अशा प्रकारे एखाद्या बाऊलला किंवा बुट्टीला किंवा एका पातेल्याला कापड बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं नाचणीचं जे बारीक पीठ आहे ते गाळलं जाईल आणि त्याचा वरचा जो सालीचा कोंडा आहे तो आपल्या या कापडावरतीच राहील. तर अशा प्रकारे नाचणीचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर हा नाचणीचे वरचं साल जे असते ती खूपच काळसर असते, तर अशा प्रकारे वस्त्रगाळ करून ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. पाहू शकता काळसर अशी नाचणीची जी सालीचा कोंडा आहे तो तुम्हाला दिसतच असेल. तर हा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि अशाच प्रकारे हे सर्व पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. तर हे एवढं पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरचा हा जी साली नाचणीच्या होत्या त्याचा कोंडा एवढा निघालेला आहे.
तर आता आपण जे पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे त्या पिठाचे आपल्याला पापड बनवायचे आहेत, म्हणजे आपले पापड जे आहेत ते काळसर होणार नाहीत. तर एखाद्या बाऊलनं किंवा भांड्यानं आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. वजनापेक्षा अशा प्रकारे एखाद्या बाऊलनं किंवा भांड्यानं पीठ मोजून घ्या. तर हा एक बाऊल भरून मी पीठ घेतलेला आहे, अगदी दाबून पीठसुद्धा भरायचं नाही आहे, हलक्या हातानं भरायचं आहे. आता हे पीठ बाजूला काढून ठेवायचं आहे आणि जितकं आपण पीठ घेतलेलं आहे तितकंच पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या भांड्यानं मोजून घेतलं की पाण्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित कळतं. तर जेवढं पीठ तेवढंच पाणी या पापडांसाठी वापरायचं आहे आणि एखादा ग्लास आपल्याला एक्स्ट्रा पाणी उकळून ठेवायचं आहे. म्हणजे एक एकदा काय होतं थोडंफार जास्त पाणी लागू शकतं. तर इथं झाकण ठेवून पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यात मी एक ग्लास जे एक्स्ट्रा पाणी ओतलेलं होतं ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकायचे आहेत, तर इथं पाव चमचा हिंग, एक चमचा पापडखार, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आणि जिरे तुम्ही थोडं बारीक असं वाटून टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी तर अख्खंच वापरलेलं आहे. आता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहेच, त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर पापड खार थोडासा खारट असतो, त्याच्यामुळे मीठ आपण चवीनुसार बघूनच टाकायचं आहे. तर इथं मी अर्धा ते पाऊण चमचा होईल इतकं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने ढवळून घेतलेलं आहे, म्हणजे पापड खार आणि मीठ जे आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. तर पाण्याला उकळी आलेली आहे, मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जे पीठ मोजून घेतलेलं होतं ते पूर्ण पीठ ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आता हे पीठ मी सर्व ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम तुम्ही थोडीशी मिडियम टू हाय केली तरीसुद्धा चालेल आणि लाटण्यानं हे पीठ अशा प्रकारे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठामध्ये गुठळ्या होणार नाहीत. शक्यतो लाटण्याचा वापर करायचा, म्हणजे पीठ व्यवस्थित असं हलवता येतं. आणि अशा प्रकारे एक एखाद्या कापडानं भांड्याला पकडायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर शक्यतो पीठ असं उकडी उकडीला ठेवताना जाड तळाचं भांडं ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लाटण्याला एक्स्ट्रा जे पीठ लागलेलं आहे ते चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यावरती एखादं कॉटनचं कापड किंवा टॉवेल तुम्ही अशा प्रकारे भिजवून वरती टाकू शकता. शक्यतो कॉटनचं कापड घ्यायचं आणि ते भिजवून त्याच्यातलं थोडंसं पाणी पिळून त्या नाचणीच्या पिठावरती टाकून झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं हे पीठ लो फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते व्यवस्थित असं वाफवून घ्या, नाहीतर काय होतं, पापड लाटल्यानंतर पापडांना तडा जातात, म्हणजे पापड तुटतात. त्याच्यामुळे एक पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती छान असं पीठ वाफवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मी वाफवून घेतलेलं आहे. आता अगदी थोडंसं ह्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला पीठ वगैरे मळताना काय होणार नाही, चटके बसणार नाहीत. तर अगदी थोडंसं मी हे पीठ गार करून घेतलेलं आहे. एकदम पण थंड करू नका, नाहीतर पिठात काय होतं, थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित लाटले जात नाहीत. तर थोडंसं थंड करून आता एका मी प्लास्टिकच्या बॅगमध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. फक्त हे पीठ अशा प्रकारे मळताना एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं नाचणीचं पीठ अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही एखादी प्लास्टिकची कॅरी बॅग घेतली तरीसुद्धा चालेल. आणि काय करायचं आहे, पीठ आपल्याला लागेल तेवढं पिशवीत घ्यायचं आहे आणि बाकी जे भांड्यामध्ये पीठ आहे त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, नाहीतर पीठ थंड झालं तर पापड आपले व्यवस्थित होत नाही. आणि कोण मदतीला असेल तर ही प्रोसेस पटापट केली तरी चालेल, नाहीतर पीठ थंड झाल्यानंतर पापड करणं थोडंसं अवघड होतं. तर अशा प्रकारे आपण जसं भाकरीचं वगैरे पीठ मळतो तसंच या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला हातानं मळला तरी चालेल किंवा अशा प्रकारे लाटण्यानं त्याला थोडंसं एक तीन चार मिनटं आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे एखादी जर गुठळी वगैरे नाचणीची असेल तर तीसुद्धा मोडेल आणि पीठ छान असं मऊल असं बनतं आपलं.
तर अशा प्रकारे मी हे पीठ एक तीन चार मिनटं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि अगदी घट्टसरसुद्धा मी पीठ बनवलेलं नव्हतं. आणि पाहू शकता छान असं आपलं पापडाचं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं बनलेलं आहे. अगदी घट्ट नाही, अगदी पातळसुद्धा नाही, बरोबर प्रमाणात हे पीठ मी बनवून घेतलेलं आहे. आता इथं पापडची मशीन घेतलेली आहे, त्याच्यावरती एखादी प्लास्टिकची पिशवी ठेवायची आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त पण तेल लावायचं नाही. सुरुवातीचे एक दो एका पापडाला तेल लावलं तर नंतरच्या पापडांना तेल लावायची काहीच गरज नाही आहे. त्याच्यावरती प्लास्टिकवरती व्यवस्थित असे पापड निघतात. त्याच्यावरती दुसरी प्लास्टिकची पिशवी ठेवायची आहे आणि या मशीननं आपल्याला पापड प्रेस करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता छान पातळ असा आपला नाचणीचा पापड तयार झालेला आहे. अगदी पिठामध्ये कुठेही गुटळ्या नाही आहेत किंवा काही नाही आहे. तर हे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर ह्याप्रमाणे तुम्ही हे पापड करू शकता. आणि अशी मशीन वगैरे असेल तर पटापट होऊन जातात पापड. आणि एक दोघी जणी मदतीला असतील तर तुम्ही भरपूर असे प्राम भरपूर प्रमाणात पापड अगदी झटकेपट बनवू शकता. तर अशाच प्रकारे मी बाकी पापडसुद्धा या मशीनच बनवून घेतलेले आहेत. आता तुमच्या घरी जर मशीन नसेल तर तुम्ही पोळपाटवरती सुद्धा अशा प्रकारे प्लास्टिकच्या मध्ये गोळा ठेवायचा आहे आणि एखाद्या प्लेटनं वगैरे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडं प्रेस करून झाल्यानंतर काय करायचं आहे, लाटण्याच्या साहाय्यानं आपण जसं चपाती वगैरे लाटतो तसं पातळ असा हा पापड लाटून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे होतो, जास्त पण लाटावा लागत नाही. आणि पाहू शकताय लाटण्यानं लाटलेला पापडसुद्धा छान पातळ असा झालेला आहे. तर अशाच प्रकारे हे सर्व पापड मी मशीननं बनवून घेतलेले आहेत आणि एका कागदावरती मी फॅनच्याच खाली हे सुकत ठेवलेले आहेत. तुम्ही जर उन्हामध्ये टाकणार असाल तर उन्हामध्ये सुद्धा सुकत टाकू शकता. मी हे एक दिवस फॅनखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड व्यवस्थित असे सुकवून घेतले. दोन दिवसामध्ये अगदी कडक वाळतात पापड. आणि पाहू शकताय छान असे आपले नाचणीचे पापड तयार झालेले आहेत. तर रंगसुद्धा पाहू शकताय तुम्ही, आपण पीठ वस्त्रगाळ करून घेतल्यामुळे जास्त काळसरसुद्धा आपले पापड झालेले नाही आहेत. आता हे पापड एक दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि एक वर्षभर ते दोन वर्ष आरामात हे पापड टिकतात आणि चवीलासुद्धा तितकेच भन्नाट लागतात बरं का. नक्की ट्राय करा. तर तुम्हाला काही पापड मी तळूनसुद्धा दाखवते. अगदी कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकताय अगदी दुप्पट तिप्पट फुलतायत. आणि हो, रंगसुद्धा पाहू शकताय असं छान काळसरसुद्धा झालेला नाही आहे, व्यवस्थित असे आपले पापडे झालेले आहेत. आणि हे पाहू शकताय पापडची साईजसुद्धा तुम्ही पाहू शकताय आणि खुसखुशीतसुद्धा होतात बरं का. आणि चवीला तर अप्रतिमच लागतात. चला तर मग या उन्हाळी वाळवणामध्ये हे नाचणीचे पापड तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हो, कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कसे झालेले होते पापड. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.